Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आषाढी वारीतून परतून येताना बोरगाव येथील वारकऱ्याचा पंढरपूर येथे हृदयविकाराने मृत्यू. आषाढी वारीसाठी दिंडीतून जाऊन पंढरपूर येथील श्री विठुरायाचे दर्शन घेऊन आपल्या गावी परतून येताना पंढरपूर येथेच हृदयविकाराच्या झटक्याने बोरगाव येथील वारकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना गुरुवार दिनांक अठरा जुलै रोजी सकाळी दहा वाजता घडली. लहू रामा बेविनकट्टे, वय वर्ष बासष्ट, राहणार बोरगाव असे मृत्यू झालेल्या वारकऱ्याचे नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून व पंढरपूर पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, लहू बेविनकट्टी हे सोमवार आठ जुलै रोजी कारदगा येथील दिंडीतून आषाढी वारीसाठी पंढरपूरला निघाले होते. वाटेत भजन कीर्तन करीत अत्यंत धार्मिक वातावरणाने पंढरपूरला जाऊन बुधवार सतरा जुलै रोजी आषाढी एकादशीचे श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले व दर्शन घेऊन बोरगावकडे परतीच्या वाटेवर असताना पंढरपुरातच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. अत्यंत गरीब कुटुंबात जन्मलेले लहू हे मनमिळावू स्वभावाचे होते. बोरगाव इचलकरंजी येथे रंगकाम करीत आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवित होते. त्यांना नेहमीच भजन कीर्तनाची आवड असायची. नेहमी पंढरपूर वारी करीत होते. आषाढी एकादशी निमित्त यावर्षीही पंढरपूर वारीला गेले होते. मात्र बोरगावकडे येत असताना त्यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. ही घटना बोरगाव त्यांच्या गावी समजताच अत्यंत हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सदर घटनेची नोंद पंढरपूर पोलीस ठाण्यात झाली असून पंढरपूर रुग्णालयात शवविच्छेदन झाल्यानंतर प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. लहू यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, जावई, नातवंडे असा परिवार आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.